नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 5 योजनेचे पैसे उद्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. उद्या म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 रोजी या सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या 5 वेगवेगळ्या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि हे पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याच्यामध्ये कोणताही शेतकरी सुटणार नाही. अशा सर्व राज्यातल्या सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे कोणत्या 5 योजनेचे पैसे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकाचे होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवानकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना. आणि मित्रांनो, 2023चा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा ज्या ज्या शेतकरी बांधवांना भेटलेला नव्हता किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% भेटलेला नव्हता किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% भेटला होता परंतु उर्वरित त्यांचा 75% पीक विमा विमा कंपनीकडे बाकी होता, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की राज्य सरकारने जे काही 80% आणि 110% पद्धतीचं एक मॉड्यूल राबवण्यात आलेलं होतं, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता आणि जवळपास खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी 1,10,53,000 शेतकऱ्यांना पात्र केलं होतं. आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 7,600 कोटी रुपयाची 7,600 कोटी रुपये पीक विम्यासाठी मंजूर केले होते आणि त्यापैकी सर्व पैसे वाटले, फक्त 2,500 कोटी रुपये वाटप बाकी आहेत. याचबरोबर जे काही 110%पेक्षा जास्त नुकसान झालेले जिल्हे, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1927 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि राज्य सरकारने जे काही आगाऊ निधी आहे ते विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023साठी 30 सप्टेंबर 2024 रोजी एक महत्त्वाचा GR सरकारने काढलेला आहे आणि त्या GRमध्ये 9 विमा कंपन्यांना 1927 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त निधी Oriental General Insurance Company Limited या कंपनीला दिलेला आहे. ही आहे खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना आणि हा पीक विमा राज्यातील सर्व जिल्ह्यातील बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे परंतु वाटप झालं नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना उद्यापासून वाटप होणार आहे. ही त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. ही आहे पहिली योजना. दुसरी योजना आहे खरीप हंगाम 2024ची योजना, म्हणजे यावर्षीचा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर उद्यापासून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण की राज्य हिस्सा अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून 30 सप्टेंबर 2024 रोजी 9 विमा कंपन्यांना वितरित झालेलं आहे किंवा काही विमा कंपन्यांची रक्कम समायोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून असं अगोदर कारण सांगण्यात येतो की राज्य हिस्सा अनुदान बाकी आहे, परंतु आता राज्य हिस्सा अनुदान या 9 विमा कंपन्यांना भेटल्यामुळे आता खरीप हंगाम 2024चा म्हणजे आत्ता भरलेल्या शेतकऱ्यांचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अधिसूचना आहे, नांदेडमध्ये सुद्धा आहे, परभणीमध्ये सुद्धा आहे, जालना आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे. इतर सर्व आपण जर पाहिलं तर मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं होतं की 16 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि आता कालच यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा 110 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना खरीप हंगाम 2024 साठी काढलेली आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसुली मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, ही होती खरीप हंगाम 2024 ची पीक विमा योजना. याचबरोबर मित्रांनो तिसरी योजना आहे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं अपडेट आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण 86 लाख शेतकऱ्यांना पात्र केलं आणि 86 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी देण्यात आले, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत देण्यात आलेलं आहे अशी घोषणा केली. आणि पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 49 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालं. आणि आता भरपूर शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की दादा, आमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कधी येणार? तर मित्रांनो, तुम्हालाही चिंता करण्याची गरज नाही, कारण की आपण जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 2399 कोटी रुपयाचं अनुदान 49 लाख शेतकऱ्यांना 30 सप्टेंबर 2024 रोजी DBT द्वारे वितरित केलं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना, उर्वरित राहिलेल्या 37 लाख शेतकऱ्यांना 1793 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे अद्यापही जर काही शेतकऱ्यांनी आपली संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र किंवा ॲफिडेव्हिट फॉर्म जर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर दिलेला नसेल तर लवकरात लवकर देऊन टाका, कारण की तुमचा जर ते फॉर्म दिलेला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. जर तुम्ही सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला संमतीपत्र, याचबरोबर ना हरकत प्रमाणपत्र, याचबरोबर तुम्हाला जे काही बॉन्ड आहे, ॲफिडेव्हिट फॉर्म, ते तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे ते तुम्ही लवकरात लवकर देऊन टाका. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे PM किसान योजनेसंदर्भात. मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथे पोहरादेवी येथे येणार आहेत आणि यवतमाळ येथे उद्या 5 तारखेला येणार आहेत आणि यवतमाळ येथेच या कार्यक्रमाचं एक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण देशातील 9.5 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना जवळपास 19,000 कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. त्यामुळे एकूण देशातील जवळपास 9.5 कोटी आणि आपल्या राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना PM किसान महासन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता उद्या ठीक 5 तारखेला म्हणजेच उद्या ठीक 12 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग, आधार सीडिंग याचबरोबर eKYC yes आहे त्यांनी केलेले असेल तर त्यांच्या खात्यामध्ये PM किसान महासन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता येईल. अन्यथा ते जर शेतकऱ्यांनी कामं जर केली नसेल तर त्यांच्या खात्यामध्ये ते हप्ते येणार नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ते कामं करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी सुद्धा अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा. मित्रांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवरच राज्य सरकारने सुद्धा जे काही PM किसानचे वर्षाला 6,000 भेटतात त्यानुसारच आता नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना आता 6,000 रुपये एक मागील 2 वर्ष झालं भेटत आहे. त्यामुळे आता जर आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना चालू केली. याच्या अगोदर जवळपास नमो शेतकरी योजनेचे 4 हप्ते वितरित झाले आणि आता आचारसंहिता लागणार, त्यामुळे 5व्या हप्त्याचं सुद्धा वितरण उद्याच केलं जाणार आहे. उद्या PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना जवळपास 2254 कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भात जे काही निधी लागणार आहे होता तो एका GRच्या माध्यमातून वितरित केलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून जमा एक मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्याची मान्यता दिलेली आहे. त्यामुळे उद्या ठीक 12 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2,000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2,000 असे एकूण 4,000 रुपये राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. त्यामुळे मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता उद्या 5 PM किसान आणि नमो शेतकरीच्या योजनेचे पैसे वितरित झाल्याबरोबर कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि PM किसानचा हप्ता दिला असावा असं तरी मला तरी वाटतंय. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 5 योजनेसंदर्भात माहिती घेतलेली आहे, ज्यामध्ये आपण खरीप हंगाम 2023चा पीक विमा, खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा, याचबरोबर कापूस सोयाबीन अनुदान, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात, नमो शेतकरी योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात. मित्रांनो, तुम्ही जर PM किसानचे लाभार्थी असाल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसुद्धा हप्ता येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पाचही योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.